खासदार कैसा हो? अरे धनुष्यबाण रामाचा.
नाशिक लोकसभा निवडणुकीवरून सध्या नाशिकमध्ये राष्ट्रवादी आणि शिवसेना शिंदे गट उमेदवारीची चर्चा केल्या काही थांबेना. मागील 3 ते 4 दिवसापासून कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ आणि माजी खासदार हेमंत गोडसे हे मुंबईत ठाण मांडून होते. मात्र आजच दोघेही नाशिकला दाखल झाले असता भुजबळांनी पत्रकारांना सांगितले की माझं नाव दिल्लीने सुचवलं आहे. माझी दिल्लीला वरिष्ठांशी बैठक झाली असल्यानं मला नाशिकची तयारी करायला सांगितली आहे.
एक आहे की मी मागे सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं की तिकिटासाठी माझा आग्रह नव्हता, मला तिकीट द्या, मागणी सुद्धा नव्हती. परंतु महायुतीची जी चर्चा दिल्लीमध्ये झाली तिथल्या वरिष्ठ नेत्यांबरोबर सगळ्यांची आणि महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जागांच्या बाबतीमध्ये कोण उमेदवार, कुठली जागा कुणाला द्यायची, या संदर्भातली जेव्हा चर्चा झाली त्यावेळेला अचानक माझं नाव पुढे आलं आणि सांगितलं की हे भुजबळांनी नाशिकला उभं राहावं. याची काही कल्पना आम्हाला सुद्धा नव्हती. होळीच्या दिवशी आम्ही इकडे यायला निघालो होळीसाठी म्हणून मुंबईवरून नाशिकला, अर्ध्या वाटेतूनच आम्ही परत गेलो बोलवलं म्हणून, आणि त्यांनी सांगितलं की असं असं जे आहे ठरलेलं आहे आणि ते वरिष्ठ पातळीवर ठरलेलं आहे. तर मी म्हटलं मला एक दिवस विचार करू द्या, तर सांगतो. आणि बराच विचार केल्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी आमच्या एक अजितदादा, प्रफुल्ल पटेल या सगळ्यांना सांगितलं. त्या अगोदर मी फडणवीस यांच्याबरोबर सुद्धा चर्चा केली की बा काय आहे, खरं आहे का असं काय? म्हणाले हो खरं आहे. तिथे अशी चर्चा झाली आणि त्याप्रमाणे वरिष्ठांकडून सुद्धा असा प्रस्ताव आला. तो त्यामुळे तुम्हाला उभं राहावं लागेल.
ठीक आहे. आणि मग आम्ही जे आहे चाचपणी तोपर्यंत कोणाला सांगितलं नाही तुम्हाला. परंतु मग काय आहे की त्याला उभं राहायचं 2, 4, 5 महिन्यापासून प्रयत्न करेल ना. तर अचानक हे नाव पुढे आल्यानंतर मी ताबडतोब आलो. काही लोकांची चर्चा सुरू झाली आणि त्यावेळेला जो आहे ही गोष्ट बाहेर गेली, मीडियामध्ये गेली आणि त्यामुळे नाशिक पुन्हा एकदा चर्चेमध्ये आलं.
एकीकडे भुजबळ देखील आज स्वतः नाशिकच्या लोकसभेची तयारी करत आहेत, तर दुसरीकडे हेमंत गोडसे यांनी आपल्या प्रचाराचा नारळ फोडून माझी हक्काची जागा असून मला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आदेश दिल्याचे सांगितले आहे.
मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, श्रद्धा, सबुरी, सब्र का फल मिठा होता है.
आपा समोर समोर समोर.
आणि म्हणून निश्चित लवकरच या ठिकाणी 3-4 दिवसामध्ये अधिकृत यादी त्या ठिकाणी जाहीर केली जाईल. तोपर्यंत तुमचा प्रचार आपण सुरू ठेवावा आणि म्हणून आपण आपण केलेली कामं ही जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी सुरुवात करतो. त्याचा शुभारंभ आज या ठिकाणी.
त्यामुळे आता नाशिककर देखील विचारात पडले आहे की ही जागा कोणत्या पक्षाला. एकीकडे भुजबळ देखील दावा करीत आहे, तर दुसरीकडे हेमंत गोडसे यांनी प्रचाराला नारळ फोडून सुरुवात केली आहे. राज्यात मात्र हे तीनही पक्ष महायुती करता आणि स्थानिक लेवलला अंतर्गत वाद करता, त्यामुळे हा वाद आता चव्हाट्यावर आला आहे. नाशिकचा मतदार देखील आता नेमकं कोणाला मत द्यावे किंवा कोणाचा प्रचार करावा या प्रश्नात पडला आहे. प्रतिनिधी अजित सय्यदसह Pravin Kalbande, 9 news bureau, Nashik.